शिकायला लाजू नको ग, शिकायला लाजू नको ग, येडेवानी वागू नको ग, येडेवानी वागू नको ग, अडाणी राहून बाई ग वाटुळ करू नको ग. शिकली नाही ती नागून भागू. काय शिकली नाही ती, शिकली नाही ती नागून भागू.
सर्वांनी म्हणा.
नागू नाही शिकली, भागू नाही शिकली. नागू जाती खुरपायला निंदायला आणि भागू जाती हॉटेलातले कबशा धुयाला. आणि भागूजी येतोय डबा भर पिऊ. आता उद्याच्या कुटुंब व्यवस्था अशा नको आहे. भले झोपडीत राहू,
जमन बस.
भाकरी तुकडा एकदाच खाऊ, फुटक्या ताटात जेवू, पण मुला मुलींना शाळेत पाठवू असा संकल्प ज्या ज्या करतात त्या विठाबाई आहे. नुसतं आडदांड आणि अडाणी राहून काय फायद्याचं होणार? एका एका अक्षरात, एका एका अक्षरात, एका एका अक्षरात आहे माझा रमाकांत, आहे माझा रमाकांत,
आहे माझा रमाकांत, आहे माझा रमाकांत.
संतांचे अभंग म्हणजे मोती आहे, रत्नाचं भांडार आहे. संत 4000 अभंग आहेत तुकोबरांचे. किती बोला? ज्ञानोबरांच्या 9000 ओव्या आहेत. साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. मला सांगा माझ्या बहिणींनो, जर सत्य सोडलं नाही आणि भाषा ओंगळ बोला ननंद पाहुणे आली ग, ननंद पाहुणे काय काय गंमत गंमत. काही काही बाया म्हणतात बर का, काही काही मावल्या म्हणतात, तू घेतो विषारी गर्द, सिगरेट बुडी, अरे सिगरेट बिडीची थोटक, तू पिऊन झालाय ना मर्द. अरे इमलचा गुटका घेऊ नको झटका. इमल बर का बाया हो. तो कोण मूर्ख माणूस असेल कंपनीवाला, ते तोंडात पोरं घालतात ना, टवरी पोरं, टवरी म्हणजे नवी दहावी नापास होऊन गावात येणारी, नापास झालेली कुत्तारडी. देव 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 जवळी अंतरी, देव जवळी अंतरी, देव जवळी अंतरी, देव जवळी अंतरी, देव जवळी अंतरी. हा देव, हा देव, हा देव वेगवेगळ्या रूपातला देव पहा. कोणाच्या अंगावर शर्ट, तर कोणाच्या अंगावर टी शर्ट, कोणाचं पिवळं, कोणाचं पांढरं, कोणाचं काळं जाकीट, कोणाच्या पिवळ्या साड्या. तर प्रत्येक जण देव आहे. आणि हा देव ह्या देवाच्या अंतकरणात ज्या दिवशी बसतो त्या दिवशी जगात प्रेम निर्माण होतं. याच्यासाठी असतं त्याला, याच्यासाठी असतं त्याला कीर्तन असे म्हणतात. बरं, माझ्याकडे बघा, तुमच्याकडे पाहते पांडव, पाहते पांडव, पाहते पांडव, पाहते पांडव, अखंड वनवासी, धातीन धडा तातीन धडा, अखंड वनवासी, अखंड वनवासी, ओ अखंड वनवासी, अखंड वनवासी. त्या देवाशी आठवी ती. कोणताही प्रसंग आला, कोणताही संकट आलं, कोणतीही अडचण आली, जी बाई किंवा जो पुरुष देवाला विसरत नाही. देव म्हणजे काय? चित्र नव्हे. देव म्हणजे प्रतिमा नव्हे. देव म्हणजे आकृत्या नव्हे. देव म्हणजे सत्य. जो जन्माला आल्यावर नव्हे, समजायला लागल्यापासून ज्याने आपलं सत्य सोडलं नाही आणि असत्याची कास धरली नाही. हा हा हा. असत्याची कास न धरणे आणि सत्याला न सोडणे, तो सत्य आहे, तोच फक्त देव आहे. बाकी सगळ्या देवता आहे. या सगळ्या 33 कोटी देव देवता आमच्या बोकांडावर ठेवल्या टिंबटिंबांनी. श्रीमंत ते झाले आणि झोपडीत आम्ही राहिलो. खुरपायला निंदायला आमच्या बाया जातात, काही काम न करता फुकट खाता. या दगडा धोंड्यांच्या देवांचे नुकसान आमची झाली, फायदा टिंबटिंबांचा. म्हणून ज्या दिवशी तुम्हाला कळेल की सत्य हाच देव आहे, त्याचं चारित्र्य चांगलं राहतं, त्याचं पावित्र्य चांगलं राहतं, त्यालाच विठोबा असे म्हणतात. विठोबा बोला बरं एकदा. प्राण जे आणि दगडाच्या देवात, प्राण जे आणि तरी का मरती त्यांची पोरे, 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 तरी का मरती वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी. हात वर करा. हे बघा, सावकाश, असं नाही वाजवायचं. हे बघा, एक दोन एक. जोरात पखवाज नका वाजवू, बारीक वाजवा. आता डबल डबल. वा वा. ओ अंतरी निर्मळ, अंतरी निर्मळ, वाचेचा रसाळ, वाचेचा रसाळ, त्याच्या गळा माळ असो नसो, त्याच्या गळा माळ असो नसो. हो हो हो. येतील निर्माण होतो. सोर व्यसनात गुंतली. काही काहींची तर नवरोबा लेझिम खेळत आहे की नाही? बाई रोज मजुरी करती आणि तो बाबा तिचे सगळे पैसे हिसकून घेतो आणि दारूवाल्याला श्रीमंत करतो. जन्माला जाऊ दे, क्या बात है. एवढी इच्छा आहे, दुसरी काहीच नाही. My husband is my God. मग तो गॉड नसला तरी पण गॉड आहे. पण सांगू तुम्हाला, तुम्ही पुरुषासारख्या मर्दानी पाहिजेत. पुरुष एखाद्या वेळेला बाईसारखा असला तरी चालेल, बाई मात्र मर्दासारखी असावी. हे जिथं शिकवतात त्याला वारकरी कीर्तन असं म्हणतात. बरेच पुरुष नेभळट असतात, पण ह्या खानदानी मर्दानी बाया आपल्या नवऱ्याची आबरू घालवत नाहीत. नाही नवरा चांगला भेटला तरी मांडीवर त्या नवऱ्याचं बाळ मी मोठं करीन, त्याला संप्रदायाचे संस्कार देईल आणि शिवबा भिवबा भीमराया घडवील आणि शिवराया घडवील. अशी जी बाई संकल्प करते ती विठाबाई असते. अशा विठाबाईला जनाबाई म्हणतात. ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई,
ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीची आई, माझे पंढरीची आई, भीमा चंद्रभागा, भीमा चंद्रभागा.
भीमा.